सेल महासेल महाबचत. गणेश चतुर्थीची खरेदी फक्त अरविंद महासेलमध्ये. लोक आग्रहास्तव पुन्हा एकदा अरविंद महासेल सिंधुदुर्गात कणकवली वागदे आणि कुडाळ पिंगुळीमध्ये सुरू. सेल कालावधी 25 ऑगस्ट 2025 पर्यंत. त्वरा करा. भरपूर व्हरायटीज, साड्या, हँडलूम, रेडीमेड, लहान मुलांचे कपडे, ब्लँकेट, बेडशीट, पिलो, भरपूर काही. अवश्य भेट द्या. सर्व काही होलसेल रेटमध्ये. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. स्थळ चामुंडेश्वरी मंगल कार्यालय, सिंधुदुर्ग पॅलेस, पिंगुळी, पिंगुळी म्हापसेकर तिठा नजीक. दिनांक 15 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट 2025. स्थळ टेंबेस्वामी मंगल कार्यालय, कणकवली वागदे. दिनांक 8 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट 2025 पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9.